नमस्कार मित्रांनो, नवीन दोघातली तुटेना 11 नोव्हेंबर भागामध्ये समर अधिराला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो, पण अधिरा मात्र मी रोहनशीच लग्न करणार यावर ठाम असते. खरं तर एक क्षण समरलाही कौतुक वाटतं. आता अधिराला लग्न करायचं म्हणजे समरलाही करावं लागणार, कारण पहिल्यापासून रोहनची तशी अट असते की ताईचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. इकडे रोहन पण खूप दुःखी असतो. स्वानंदी त्याला व्यवस्थित समजावते आणि म्हणते, ए राजा ऐक ना, अरे मला खात्री आहे अधिरा एकदम शांततेने योग्य तोच निर्णय घेणार. तुमचं एकमेकावर प्रेम आहे ना? रोहन म्हणतो, आता बघूया ना अधिरा काय निर्णय घेते. स्वानंदी म्हणते, असं नाही बोलायचं हां? अधिराविषयी मनामध्ये कुठलीही शंका येऊ देऊ नकोस. आता परत एकदा सगळेच जमा होतात आणि समर म्हणतो, आमचा निर्णय झाला आहे. आता एक क्षण सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. आजी म्हणते, पिंट्या. तो म्हणतो, आजी अधिराने घेतलाय निर्णय. आता रोहन अधिराकडे बघायला लागतो. मलिका म्हणते, समर माझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. समर म्हणतो, काकू तू जरा थांब. आणि म्हणतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे अधिरा आणि रोहनचं एकमेकावर खूप प्रेम आहे. आता हे जे काय घडलं ते खूप वाईट आहे आणि मला तर अजिबात आवडलं नाही, पण तरी पण अधिराचा रोहनवर खूप विश्वास आहे. तिचं असं म्हणणं आहे, रोहन असं कधीच करणार नाही. त्याच्या आई जे वागल्या ते खूप चुकीचं आहे. त्यांची शिक्षा तिला रोहनला नाही द्यायची. आता स्वानंदी रोहनच्या पाठीवर हात ठेवते आणि दोघं स्माईल करतात. समर म्हणतो, त्यामुळे अधिराने निर्णय घेतला की ती रोहनशीच लग्न करणार. आता रडत अधिरा स्माईल करते आणि मान हलवते. आता सगळ्यांना प्रश्न पडतो की अधिरा रोहनचं लग्न होणार, पण समर स्वानंदीचं? तेवढेच समर म्हणतो, त्यामुळे माझं आणि स्वानंदी मॅडमचं पण लग्न होणार, कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे रोहनची तशी अटच आहे की त्याच्या नंदुताईचं लग्न झाल्याशिवाय तो लग्न करणार नाही. त्यामुळे आता इथे ठरल्याप्रमाणेच लग्न होणार. गुरुजी लग्न लावून घेऊया. अर्पिता म्हणते, दादा पण मला मान्य नाही. समर म्हणतो, अर्पिता. ती म्हणते, नाही दादा, अशा घरामध्ये मी माझ्या बहिणीचं लग्न नाही होऊ देणार. अधिरा म्हणते, मी रोहनशीच लग्न करणार. अर्पिता म्हणते, मलाही मान्य नाही. समर म्हणतो, अर्पिता त्याने काही फरक पडत नाही. अधिराचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल, त्यामुळे गुरुजी तुम्ही सुरू करा. आजी म्हणते, पिंट्या तू योग्यच निर्णय घेतला. आता झालं गेलं गंगेला मिळालं. आता पुन्हा एकदा समर स्वानंदी उभा राहतात आणि रोहन अधिरा. आता दोघांच्यामध्ये अंतरपाट धरला जातो आणि मंगलाष्टक सुरू होतात. आता लग्न लागतं. स्वानंदी समरला हार घालते आणि समर स्वानंदीला. अर्पिता म्हणते, मम्मा अगं हे भलतंच झालंय. मलिका म्हणते, आता सरपोतदारांचा तमाशा बघायचा आहे, तोही फुकट. तेवढ्यात गुरुजी म्हणतात, आता कन्यादानाचा विधी करूया, नवरीच्या आईवडिलांना इकडे बोलवा. आता मंदाकिनी यायला लागते, पण बाबा तिला अडवतात आणि म्हणतात, हा विधी मी करणार, तू नाही. आता मलिका स्माईल करायला लागते. बाबा म्हणतात, गुरुजी मी तयार आहे. ते आता जाऊन बसतात. गुरुजी विचारतात, पण तुमच्या पत्नी? आता बाबा ताटातून सुपारी घेतात आणि शेजारी पाटावर ठेवतात आणि म्हणतात, ही माझी पत्नी. आता समर्पण आश्चर्याने बघायला लागतो आणि त्याला कळून चुकतं की खरंच ह्या सगळ्यामध्ये फक्त रोहनची आई दोषी आहे, बाकीच्यांची काही चूक नाही. तेवढे स्वानंदी म्हणते, बाबा. बाबा म्हणतात, नंदू आता मी कुणाचंही ऐकणार नाही, यापुढे मी तिला माझी बायको मानणार नाही आणि हा माझा निर्णय आणि मी तो बदलणार नाही. आता मात्र आदिरालाही कळून चुकतं की आपण जो निर्णय घेतला तो योग्यच आहे, पण समरला मात्र खरंचच वाईट वाटायला लागतं. आता बघूया समर मंदाकिनीला बाबांच्या बायकोचा मान मिळवून देतो की नाही. तुम्हाला काय वाटतं, समरने मंदाकिनीची बाजू घ्यायला हवी की नाही, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.